श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. चौदा डिसेंबर रोजी आहे दत्त जयंती आणि दत्त जयंतीकडे आपण सगळे स्वामी भक्त अगदी वाटेकडे डोळे लावून बसलेलो असतो. माझ्या पण देवघरामध्ये दत्त महाराजांची मूर्ती नव्हती. आता वाडीचे एक सबस्क्रायबर आहेत आपले नृसिंहवाडी, त्या नृसिंहवाडीच्या सबस्क्रायबरला मी सांगितलं की मला तिथून मूर्ती घेऊन अभिषेक करून प्राण प्रतिष्ठा करून पाठवा. आणि त्या ताईंनी तिथल्या बाहेरच त्यांचा स्टॉल आहे छोटासा, फ्रॉक वगैरे खणाचे असतात ना, त्याचा स्टॉल आहे. आणि त्या ताईंनी माझं लगेच, म्हणजे त्या म्हटल्या मी माझं भाग्य समजते की मी तुम्हाला मूर्ती पाठवू शकते. त्यामुळं म्हणजे मी भाग्य समजते की त्या मला पाठवतात आणि त्या भाग्य समजतायत की त्या मला पाठवू शकतायत. तर दत्त जयंतीपर्यंत नृसिंहवाडीवरून आपल्याकडे दत्त महाराजांच्या कृपेने दत्त महाराज आपल्याकडे विराजमान होणार आहेत आणि त्यांची सगळी प्राण प्रतिष्ठा वगैरे सगळं करून पाठवलेलं आहे, गोत्र वगैरे सांगून. फक्त आता अखिलेशकडून ती बसवून घ्यायची आहे. आणि आता राहिली बनशंकरीची घरात आपल्या कुला कुलदेवीची, ती एक आठ पंधरा दिवसात मी जाऊन काहीही झालं तरी ती मूर्ती आणणार आहे, कारण आमचं बनशंकरीचं नवरात्र पण येत आहे आणि ते मला करायचं आहे. तर दत्त महाराजांची मूर्ती येते ह्याचा आनंद मला जास्त आहे आणि बरोबर दत्त जयंतीपर्यंत येते. तसं पण आपल्याला समर्थ महाराज काय आणि दत्त महाराज काय वेगळे नाहीत, सगळे एक आहेत. तरी पण एक मला पाहिजे होती दत्त महाराजांची मूर्ती घरामध्ये, कारण कुठल्याही बाधा, करणी, इडा पिडा, नजरदोष, वाईट कुणी आपल्याबद्दल काही करत असेल, काही बोलत असेल तर ते सगळं दत्त महाराज दाराच्या बाहेर फेकतात आणि जे आपल्याला त्रास देईल त्याला ते त्यांचं ती त्यांचे ते शासन करतात, आपल्याला काही करावं लागत नाही. म्हणून दत्त महाराजांची अगदी एवढीशी मूर्ती मी घेतलेली आहे. आणि तुम्हाला कुणाला हवी असेल म्हणजे तिथून अभिषेक करून वगैरे पादुकांना लावून, नृसिंहवाडीच्या पादुकांना लावून मी ती घेतलेली आहे, तर तुम्ही नक्की मला सांगा. फक्त दत्त जयंतीपर्यंत नाही आता मिळणार, पुढे जाऊन मिळेल. कुठल्याही गुरुवारी तुम्ही दत्त महाराजांची स्थापना करू शकता. दत्त महाराजांची मूर्ती घरात असणं खूप जास्त खूप जास्त गरजेचं आहे महाराजांसोबतच, कारण दत्त महाराज सगळ्यात मोठे देवता मानले जातात. बाहेरची बाधा, करणी बाधा, नजरदोष, इडापिडा काहीही तुम्ही म्हणता ना, म्हणजे अं, कुणी काही वाईट करूच शकत नाही आपलं ज्या घरात दत्त महाराजांचा वास असतो. त्यामुळे तुम्हाला कुणालाही मूर्ती हवी असेल दत्त महाराजांची तर खाली दिलेल्या नंबरवर, माझ्याकडे जर फोटो असेल तर मी इथं लावून देते, खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही, आणि फोटो नसेल तरी मूर्ती सुंदरच आहे, मी तुम्हाला व्यवस्थितच पाठवेल. खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आपण डायरेक्ट वाडीवरून तिथं पादुकांना लावून ती मूर्ती तुमच्या सगळ्यांपर्यंत मला पोचवायची आहे. प्रत्येकाने देवघरात ती मूर्ती बसवा, खूप चांगले असते. आता दत्त जयंतीच्या बद्दल आपल्याला बोलायचं आहे.
की बरेच जण सप्ताह काळात पारायणाला बसलेले आहेत. मला विचारलं काल दोन तीन ताईंनी, माझी भाजी बघितली कदाचित ब्लॉगची, कांदा घातला होता, तर तुम्ही पारायणाला नाही बसलात का? नाही बसले मी काही कारणानं. तुम्हाला माहीत असेल की आपले हे चार दिवसाची जी गडबड असते ती नेमकी माझी या दिवसामध्ये येईल अशी मला शंका होती. आणि गुरुचरित्र पारायण असं आहे की ते सोडता येत नाही आणि त्या शंकेमुळं मी ते त्या पारायणाला बसले नाही. मात्र हे झाला सप्ताह झाला की पारायण मी करणारच आहे. महाराजांचं पारायण मला दत्त महाराजांचं पारायण जेव्हा दत्त महाराजांची मूर्ती घरात येईल तेव्हा मी पारायण अवश्य करणार आहे. आणि आत्ता माझी तारीख होऊन गेली की मी सप्तशती गुरुचरित्राचं पारायण करणार आहे घरामध्ये. आत्ता माझ्या बाकी सेवा चालू आहेत, म्हणजे रोज मी सारामृत संपूर्ण वाचतेय, सगळे नियम पाळते, सगळं व्यवस्थित करते आणि त्यात मला जरा उद्या गावालाही जायचं आहे. हे सगळं माझं नियोजन होतं म्हणून मी काही कारणानं हे केलं नाही, काय पारायणाला यावर्षी मी बसले नाही. पुढच्या वर्षी नक्की सप्ताह काळात बसेन. बाकी म्हणतातच की मन असता पवित्र सदाकाळ करावे गुरुचरित्र, त्यामुळे असं काही नाही की सप्ताहच पाहिजे, मनात येईल तेव्हा आपण पारायण करू शकतो आणि मी देखील करणार आहे. आता ज्यांना माझ्यासारखं ज्यांना पारायण शक्य नाही त्यांनी काय करावं? काही करू नये. सारामृत रोज एकवीस अध्याय वाचा, फक्त पाऊण तास लागतो, मोजून पाऊण तास लागतो. अख्खं सारामृत वाचा. नाही ताई शक्य, आम्हाला अर्धा पाऊण तास बसायला शक्य नाही, आम्ही नोकरी करतो, आमच्या घरात काम असतं, आम्हाला लहान बाळ आहे, काही हरकत नाही, तीन अध्याय तरी वाचू शकता. तेही नाही करू शकत पण तीन अध्याय वाचा. एक अध्यायानं कारण दत्तजयंतीपर्यंत पूर्ण होणार नाही. तीन तीन अध्याय वाचा आणि दत्त जयंती दिवशी जेवढे राहतील, चार राहतील, पाच राहतील, ते सगळे वाचा. म्हणजे एक सारामृताचं पारायण झाल्याचं जरी तुम्हाला समाधान मिळालं तरी आपली सेवा वाया जात नाही. सेवा छोटी नसते, सेवा मोठी नसते, सेवा ही सेवा असते. तुम्ही किती सेवा करताय, अख्खं पारायण वाचताय, पण तुमच्या मनात जर काही वाईट विचार चालू आहेत तर त्या पारायणाचा काडी मात्र उपयोग नसतो. मात्र तुम्ही अगदी छोटीशी सेवा करा, पण ती इथून करा, अंतर्मनापासून करा, ती शंभर टक्के आपल्याला फळ देते. असं माझं तरी म्हणणं आहे की खूप पारायणं केली, खूप तपश्चर्या केल्या, खूप जपतप केला, खूप पूजा अर्चा केल्या, खूप काही केलं म्हणजेच आपल्याला खूप काही मिळतं किंवा खूप असं काही नसतं. छोट्यात छोटी सेवा सुद्धा कधीतरी मोठं फळ देऊन जाते आणि मोठ्यात मोठी सेवा सुद्धा कधी कधी काहीच उपयोगी पडत नाही. त्याचं सगळ्याचं कारण आहे आपलं मन किती स्वच्छ आहे, आपण समोरच्याला किती आनंदी ठेवतो, आपण समोरच्याला किती त्रास देतो, की म्हणजे सगळं आपला जो लेखाजोखा आहे तो वरच्याकडे लिहिलेला असतो. बाकी सगळ्यांच्या डोळ्याला पट्टी लावलेली असेल तरी वरचा म्हणजे आपले महाराज म्हणा, वरचा म्हणा, प्रभू असतात ते, भगवान असतात ते, आपला सगळा लेखाजोखा ठेवतात. त्यामुळं तुम्ही काय करा, माणसात देव शोधा. तुमच्या पुढे कुणी उपाशी असेल तर त्याला घास घाला, कुणी तहानलेला असेल तर पाणी घाला, मुक्या जनावरांवर प्रेम करा.
कुणाला कशाची गरज असेल आणि तुम्ही देत असाल तर तुम्ही स्वतःला भाग्यवान समजा की तुम्ही देणाऱ्यातले आहात, मागणाऱ्यातले किंवा घेणाऱ्यातले नाही. असं मी तर नेहमी वागते बघा, जेवढं मला देता येईल, जेवढी मला कुणाला मदत करता येईल तेवढी मी करते. मी कधी कुणाचे वाढदिवस चुकवत नाही. म्हणजे मला ह्या सवयीच आहेत की जे माझ्या संपर्कातले लोक आहेत त्या सगळ्यांना मी मनापासून त्यांचं सगळं करते, गरिबांसाठी पण करते. आता या गोष्टी का सांगायच्या, कारण तुम्ही त्या कराव्यात म्हणून. महिन्याला एका घरात किराणा माझ्याकडून पोचतो, मग ते घर आता आमच्या सध्याच्या वॉचमनचं असू दे किंवा मग माझ्या ओळखीतल्या कोणाचं असू दे, एका घरातला किराणा माझ्याकडून पोचतो. विद्यार्थ्यांसाठी वह्या परीच्या शाळेमध्ये वगैरे मी विचारते मॅडमला कुणाला गरज आहे ते पुरवते आणि हे तुम्हीही करावं म्हणून मी सांगते. आता माझी कमाई जर समजा महिन्याला दहा हजार आहे तर त्यातले पाचशे रुपये मी समाजाचं देणं लागते, भगवानांचं म्हणजे देवाचं देणं लागते की आपल्या हातून काही ना काही घडलं पाहिजे. नुसतंच आपण खर्च करत राहायचं नाही. लक्ष्मी माता याच्यामुळे आपल्यावर नाराज होते. तर दत्तजयंतीपर्यंत रोज तीन अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत किंवा अख्खं सारामृत तुम्हाला वाचायचं आहे. हेही नसेल जमत तर तुम्हाला सांगते, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राच्या रोज अकरा माळी किंवा एक माळ तुम्हाला जप करायची आहे. हा मंत्र मोठा वाटत असेल तर ओम द्राम ओम द्राम दत्तात्रेय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. किंवा दत्त बावन्नी अगदी छोटी सोपी आहे, दत्त बावन्नी किंवा गुरुचरित्रातला चौदावा अठरावा अध्याय हे तर तुम्ही करूच शकता. चौदावा अठरावा अध्याय वाचायला मोजून दहा मिनिटे लागतात. काही करू नका, हे दोन अध्याय वाचा, चौदावा अठरावा. ते नसेल जमत तुम्हाला खूप पर्याय दिलेले आहेत मी या व्हिडिओमध्ये की तुम्ही ओम द्राम दत्तात्रेय नमः किंवा दिगंबरा दिगंबरा या मंत्राचा जप करू शकता. अशा प्रकारे आपण अखंडित सेवा करू शकतो. असं नाही की आत्ता दत्त जयंती आहे मग मी आठ दिवस सेवा केली की मला ती वर्षभर पुरेल, असं असतं का सांगा? नाही. आपल्याला वर्षभर आपल्याला सातत्याने महाराजांची, कुलदेवीची, लक्ष्मीची, गणपतीची, महादेवांची, प्रत्येक देवाची कृपा ही आपल्यावर लागते. त्यामुळं सेवा ही वर्षभर करा. मी तुम्हाला नेहमी सांगत असते, सोमवारी महादेवांची सेवा करा, मंगळवारी गणपतीची सेवा करा, बुधवारी देवीची सेवा करा, दत्तांची सेवा करा, रामाची सेवा करा, गुरुवारी महाराजांची सेवा करा, दत्त महाराजांची सेवा करा, शुक्रवारी देवीची सेवा करा, शनिवारी तुम्ही शनीची आणि मारुतीची सेवा करा, रविवारी काळभैरवनाथांची सेवा करा. सेवा म्हणजे मंदिरात जाऊन येणं किंवा आरती किंवा स्तोत्र काही ना काही वाचणं, हे जर तुम्ही केलं तर मला नाही वाटत की तुमच्या आयुष्यात काही वाईट गोष्टी घडतील आणि घडल्या तरी त्याचा जो प्रभाव आहे तो खूप कमी प्रमाणात होईल. त्यामुळे दत्तजयंतीपर्यंत काही नाही जमलं तर एका मंत्राचा जप करा, ओम द्राम दत्तात्रेय नमः. लाखात एक जप आहे आणि लाखात एक सेवा आहे. तुमच्यापर्यंत टाचणी सुद्धा टोचू शकत नाही. कुणी जर तुमच्यावर काही करत असेल तर ते त्याच्याकडे जाईल, त्या व्यक्तीला त्रास होईल पण तुम्हाला होणार नाही. इतकी ताकद आहे दत्त महाराजांच्या सेवेमध्ये. म्हणजे मी तुम्हाला कळकळीची विनंती करते की दत्त महाराजांची सेवा करा आणि दत्त महाराजांची मूर्ती घरात स्थापन करा. ज्यांना ज्यांना हवी आहे मी डायरेक्ट वाडीवरून तुम्हाला ती मूर्ती देईन. खाली नंबर देत आहे, त्या नंबरवर संपर्क साधा आणि ती मूर्ती तुम्हाला मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेन. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन एखाद्या व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.